अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये 6 इंचापासून 1.5 फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क: मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार. महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावणाऱ्या आरोपींना अटक. एलसीबीची कारवाई. 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. तासगाव तालुक्यातील वज्रचौंडे येथील महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढणाऱ्या दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. प्रवीण भगवान गायकवाड, वयवर्ष 28, राहणार मळणगाव आणि रोहित अधिकराव सपकाळ, वयवर्ष 23, राहणार गौरगाव अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 1,15,000 रुपये किमतीची सोन्याची चेन आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण 1,65,000चा मुद्देमाल जप्त केला. 21 जुलै रोजी सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान प्रियंका अर्जुन यादव या वज्रचौंडे गावात फिरायला गेले असता एकटे असल्याचा फायदा घेत दुचाकीवर येत त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून त्यांनी पलायन केले. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील प्रकाश पाटील आणि सागर टिंगरे यांना माधवनगर परिसरातील जुना चौकात नाका येथे दोन संशयित चोरटे चोरीचे दागिने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे पथकाने सापळा रचत दोघांना ताब्यात घेतले. झडतीदरम्यान प्रवीणच्या पॅन्टच्या खिशातून सोन्याची चेन सापडली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.